शासनानं राज्यातील दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना संपूर्ण शुल्क माफी द्यावी या मागणीसाठी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात मोर्चा काढून आंदोलन करण्यात आलं.
राज्य शासनाकडून शुल्क माफीची केवळ घोषणा केली जाते, प्रत्यक्षात त्यावर कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी झालेली दिसत नाही. महाविद्यालयांकडून विद्यार्थ्यांकडे शुल्काची मागणी केली जाते, त्यामुळे विद्यार्थी अडचणीत सापडलेत. शासनानं पूर्ण शैक्षणिक शुल्क माफी देणं अपेक्षित आहे. विद्यार्थी हिताचा विचार करून विद्यापीठ फंडातील निधीतून विद्यार्थ्यांचं शुल्क माफीचा भार उचलावा अशी मागणीही राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष संग्राम कोते पाटील यांनी विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. वासुदेव गाडे यांच्याकडे केली आहे.
पुणे विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात जे 3 जिल्हे पुणे, अहमदनगर आणि नाशिक जे येतात, या जिल्ह्यांमधले जे दुष्काळग्रस्त विद्यार्थी आहे त्यांचं संपूर्ण शैक्षणिक शुल्क माफ व्हावं. त्यानंतर पुण्याचं विद्यापीठाचं उपकेंद्र नगरला आणि नाशिकला लवकरात लवकर व्हावं. तसेच मराठवाड्यातील जे विद्यार्थी पुणे विद्यापीठात शिक्षण घेत आहेत, विविध संस्थांमध्ये शिक्षण घेत आहेत, त्यांचं सर्व वसतिगृह शुल्क, शैक्षणिक शुल्क या वर्षीचं सततच्या चौथ्या वर्षीच्या दुष्काळामुळे माफ व्हावं या मागणीसाठी आज राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस मोठ्या संख्येने आपण बघताय रस्त्यावर उतरली आहे. यापुढील काळात आपल्याला कल्पना आहे, पुणे विद्यापीठाकडं आर्थिक स्रोत अतिशय चांगले आहेत, त्याचप्रमाणे 675 ते 700 कोटीचा अतिरिक्त निधी त्यांच्याकडे आहे. तर पुणे विद्यापीठ, शिक्षण संस्था चालक आणि शासन या तिघांनी मिळून विद्यार्थ्यांना दिलासा देणारी भूमिका येणाऱ्या काळात ती घ्यावी. ती न घेतल्यास ज्या पद्धतीचं आंदोलन मराठवाड्यात परवाच्या 3 तारखेला झालं, अभूतपूर्व असं आंदोलन 8 जिल्ह्यांचं मराठवाडा औरंगाबादला झालं, त्या पद्धतीचं आंदोलन सबंध राज्यातले विद्यार्थी एकत्र करून येणाऱ्या काळात जानेवारी महिन्यात आम्ही मुंबईला करणार आहोत.
आंदोलनात शहराध्यक्ष राकेश कामठे, पिंपरी चिंचवड अध्यक्ष हर्षल ढोरे, जितेंद्र इंगोले, माजी अधिसभा सदस्य संतोष ढोरे आदी कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून विद्यापीठाच्या मुख्य इमारतीपर्यंत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मोर्चा काढला. कुलगुरू डॉ. गाडे यांनी संघटनेच्या मागण्यांचं निवेदन स्वीकारलंय. संघटनेचं निवेदन आपण शासनाला पाठवणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
परीक्षा शुल्क अतिशय नाममात्र स्वरूपाचं आहे. ती घोषणा पहिली मुख्यमंत्र्यांनी केली, त्यानंतर तीच घोषणा महसूल मंत्र्यांनी केली, आता गेल्या 4-5 दिवसापूर्वी तीच घोषणा शिक्षण मंत्र्यांनी केली. आणि आम्ही मराठवाड्यात गेल्या 8-10 दिवस मागच्या महिन्यामध्ये फिरत होतो. सक्तीची परीक्षा शुल्क वसुली मुलांकडनं चालू होती. त्यांना परीक्षा शुल्क भरल्याशिवाय त्यांना फॉर्म भरू दिले जात नव्हते. ही परिस्थिती सगळ्यांनी आपल्या डोळ्यांनी गेल्या काही महिन्याच्या कालावधीत पाहिलेली आहे. त्यामुळं आमची अशी विनंती आहे, पुणे विद्यापीठाने शासन काय करत नाही, विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर ते असंवेदनशील आहे, तर पुणे विद्यापीठाने कुलगुरूंनी आणि मॅनेजमेंट काउन्सिलनी पुढाकार घेऊन विद्यार्थ्यांच्या या 3 जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रामध्ये विद्यापीठाच्या काहीतरी विद्यार्थ्यांना दिलासा देणारा निर्णय येणाऱ्या काळात घ्यावा, या मागणीसाठी आम्ही आज मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरलो आहोत.
विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रातील पुणे, अहमदनगर आणि नाशिक या तीन जिल्ह्यातील दुष्काळी भागातील विद्यार्थ्यांची माहिती पुणे विभागीय उच्च शिक्षण सहसंचालक कार्यालयाकडे सादर केली आहे. विद्यापीठाच्या परीक्षा विभागाकडे दुष्काळी भागातील 7,500हून अधिक विद्यार्थ्यांची नावं प्राप्त झाली आहेत. त्यात काही अनुदानित तर काही विनाअनुदानित महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा समावेश आहे. केवळ विद्यापीठातील विविध विभागांमध्ये शिक्षण घेणाऱ्या दुष्काळी भागातील 66 विद्यार्थ्यांची नावंही शासनाकडे पाठवण्यात आली आहेत. पुणे Metro News साठी प्रतिनिधी Mohit Shinde, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.
अहमदनगरमधील new arts commerce and science महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं आणि जनकल्याण रक्तपेढीच्या सहकार्यानं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
अहमदनगरमधल्या न्यू आर्ट्स सायन्स आणि कॉमर्स कॉलेजमध्ये एनएसएसच्या विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. याच अंतर्गत एनएसएस म्हणजेच राष्ट्रीय सेवा आयोग आणि जनकल्याण रक्तपेढीच्या संयुक्त विद्यमानं आज कॉलेजमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कॉलेजचे प्राचार्य doctor Zaware, Kolhe sir, Nagesh Shelke, Bharat Holkar, PT Shelke यांच्यासह एनएसएस विभागाचे मुख्य अधिकारी सागडे सर, मुर्तडक सर हे यावेळी उपस्थित होते.
New arts commerce science college Ahmednagar हे नेहमीच आपल्या आवाराच्या बाहेर जाऊन समाजासाठी काम करत असतं. त्यामध्ये आमचं NSS असेल, NCC असेल, विद्यार्थी कल्याण मंडळ असेल, विविध विभाग असतील, हे ते नेहमी काम करतात. गेल्या टर्ममध्येच आम्ही सिद्धिबाग साफ केली, सावेडीचा जॉगिंग ट्रॅक साफ केला. अनेक विभागांनी आत्तापर्यंत रक्तदान शिबिरे आयोजित केलीत. त्यामध्ये गणित विभाग आहे, सामाजिक शास्त्र विभाग आहे, स्टॅटिस्टिक्स विभाग आहे आणि आता परत आमचं NSS अतिशय मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर आयोजित करतं आहे. मला खात्री आहे की खूप मोठ्या प्रमाणे रक्ताचं संकलन होईल की जे रक्त रुग्णांना, गरीब लोकांना उपयोगी पडेल. महाविद्यालयाची ही सामाजिक बांधिलकी भविष्यातही अशीच चालू राहील याची मला खात्री आहे. याच्या पाठीमागचं प्रमुख कारण काय असेल तर आमचे विद्यार्थी. आम्ही कोणताही कार्यक्रम ठेवो, मुलांना आव्हान केलं की मुलं त्या ठिकाणी हजर असतात. आजही रक्तदान शिबिरासाठी अतिशय मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी हजर आहेत. मला खात्री आहे की चांगलं संकलन होईल आणि भविष्यामध्ये सुद्धा या पूर्ण टर्ममध्ये.
त्याचप्रमाणे एनएसएसच्या वतीनं समाजोपयोगी अशा अनेक प्रकारे कार्यक्रम आयोजित करतात. यावेळी एनएसएसच्या सह कॉलेजमधील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना कॉलेजच्या वतीनं समाजामध्ये चांगले संदेश देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचं आणि त्याचसाठी या उपक्रमांचं आयोजन करण्यात येत असल्याचं एनएसएसच्या वतीनं सांगण्यात आलं.
आपल्या भारतीय संस्कृतीत दानाला फार मोठं महत्त्व आहे.
प्राचीन काळापासून आपण प्रत्येक गोष्टीत दान करण्यात फार मोठं पुण्य समजतो. काही लोक जमीन दान करतात, वस्त्रदान करतात, अन्नदान करतात, अनेक प्रकारची दानं आपल्याकडे आहेत. पण या सर्व दानामध्ये श्रेष्ठ असं रक्तदानच आहे. आणि रक्तदान हे अशासाठी सर्वश्रेष्ठ आहे की त्यामुळे आपण रक्तदान केल्यामुळे एखाद्या व्यक्तीचा प्राण वाचू शकतो. रक्त हे कुठल्याही फॅक्टरीमध्ये, कारखान्यामध्ये किंवा इतर कुठेही तयार होत नाही. म्हणजे असं कुठलंही रसायन नाही की ज्यामुळे तुम्हाला रक्त तयार करता येईल. रक्त हे आपल्याला माणसाचंच घ्यावं लागतं आणि माणसाचं रक्त हे माणसालाच उपयोगी येतं. कारण रक्ताचे सुद्धा चार प्रकार आहेत. कोणाचं
प्रतिनिधी Somnath Shelke, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.